नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ अ, सर्वांनी ध्यान देऊन ऐका आणि एकमेकाला शेअर करा, म्हणजे अ, तुम्हाला तरी नेमकं काय आहे ते कळेल किंवा काय होऊ शकेल हे कळेल. अ, रिक्षा टॅक्सीचं ज्या ज्या वेळेला भाडं वाढतं त्या त्या वेळेला मीटर कॅलिब्रेशन करावे लागतात. शिवाय अ, रिक्षा टॅक्सीची मीटर वेळोवेळी बंद पडतात, त्यावेळेला अ, मीटर रिपेरिंग वर्कशॉप म्हणून परवानगी दिलेले असतात. परंतु ह्या दुकानाची चौकशी करणं फार अत्यावश्यक आहे की दुकान आहे एका ठिकाणी न अ, पत्ता एका ठिकाणचा, दुकान कुठल्या ठिकाणी आहे आणि कोण कुणाचं आहे हेच कळत नाही. शिवाय एकाच लायसनवरती तीन तीन चार चार दुकानं जागोजाग आहेत, बेकायदेशीरपणे चालतात, ह्यांची तर चौकशी करा. आणि रिक्षा टॅक्सीचा महाराष्ट्राचा मीटर रिपेरिंग, मीटर टेस्ट ह्या सर्व टेस्ट घेण्याचे अधिकार एस टी महामंडळाला द्या. की एस टी महामंडळाला जर हे अधिकार दिले तर पंचेचाळीस दिवसात हे एस टी महामंडळ अ, हे काम पूर्ण करू शकतं. की एस टी महामंडळाच्या राज्यभर जागा आहेत, शिवाय किफायतशीर दरात ही रिक्षाची मीटर कॅलिब्रेशन केली जातील, टेस्ट केली जातील. शिवाय त्यांना मीटरचा डेटा असल्यामुळं त्यांना लॉबिंग I D द्या की जेणेकरून शंभर रुपये एस टी महामंडळ ही सगळ्या राज्यातील रिक्षांची मीटर टेस्ट घेतील, मीटर रिपेरिंग करतील, आणखीन सर्व गोष्टी ह्या होत राहतील. तसं आम्ही अ, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि लवकरात लवकर अ, हा निर्णय अ, शासनानं घ्यावा आणि एस टी महामंडळाला जो काही घाटा होतोय ते त्यांना हे एक काम बी मिळेल. त्याच्यामुळं एस टी ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतलं अंग आहे आणि ते काय अ, सुविधा बी देत असतात जनतेला, तर अ, त्यांना एक थोडाशी राहत मिळेल की त्यांना होणारा घाटासुद्धा भरून निघेल. त्यासाठी हे काम राज्याचं, म्हणजे मुंबईतलंच असं नव्हं, राज्याचं एस टी महामंडळाला द्या. एस टी महामंडळाकडं कुशल कर्मचारी आहेत, व्यवस्था आहे, त्यांच्याकडे जागा आहेत आणि योग्य पद्धतीनं हे काम करतील. शिवाय किफायतशीर दरात शंभर रुपयातच हे मीटर टेस्टिंगचं काम होईल. अ, त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री अ, यांच्याकडं अ, पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर एस टी महामंडळाला अ, मीटर कॅलिब्रेशनचा परवाना द्या, राज्याचा द्या. अ, धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.